मी संविधान साम्राज्य न्यूज चॅनलची कार्यकारी संपादक राणी पल्ला, महाराष्ट्र मुख्य प्रतिनिधी Ganesh Pradhan.
छत्रपती संभाजी ब्रिगेडचे राष्ट्रीय अध्यक्ष सचिन भाऊ कांबळे यांनी सभेमधून मोदी व अमित शहाला चांगले खडे बोल सुनावले, सभा गाजवली.
महाविकास आघाडी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अधिकृत उमेदवार भांडूप विधानसभाचे सुनील राजाराम राऊत व घाटकोपर पश्चिम विधानसभाचे उमेदवार संजय भालेराव यांनी सभेचे आयोजन केले होते. छत्रपती संभाजी ब्रिगेडचे राष्ट्रीय अध्यक्ष सचिन भाऊ कांबळे यांनी सभेमधून मोदी व अमित शहाला चांगले खडे बोल सुनावले, सभा गाजवली. सभेमध्ये प्रमुख उपस्थिती अनिलजी परब, खासदार संजय भाऊ पाटील, सचिन भाऊ कांबळे, छत्रपती संभाजी ब्रिगेडचे मुंबई उपाध्यक्ष शाबीर खान व ईशान्य मुंबई जिल्हा अध्यक्ष आतिश गाडे व अनेक पदाधिकारी छत्रपती संभाजी ब्रिगेडचे उपस्थित होते.